विचार करा, फिल्म इंडस्ट्रीसारख्या ठिकाणी जिथे तुमची ओळख, तुमचं बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं असतं, तिथे बाहेरून आलेली एखादी व्यक्ती फक्त स्वतःच्या हिमतीवर यशाची शिखरं कशी गाठू शकते? ही कहाणी आहे सोनाली कुलकर्णी यांची. त्या झगमगत्या दुनियेत जिथे यशाच्या पायऱ्या जणू काही आधीच ठरलेल्या असतात, तिथे कोणतीही ओळख नसलेली व्यक्ती स्वतःचा मार्ग कसा तयार करते? सोनालीच्या बाबतीत तर हे पाऊल चित्रपटसृष्टीच्या त्या चमचमाटापासून खूप दूर पुण्याच्या एका शिस्तप्रिय घरातून उचललं गेलं होतं. होती ती फक्त मोठी स्वप्न पाहण्याची हिंमत. यश काही एका रात्रीत मिळत नाही आणि सोनालीचा प्रवास हेच तर आपल्याला सांगतो की एक एक पायरी चढत जाण्याची गोष्ट होती. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात ना एक अशी भूमिका येते जी त्यांची ओळखच कायमची बदलून टाकते. सोनालीच्या आयुष्यातही तो क्षण आला. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याने एका अभिनेत्रीच्या करिअरला एक जबरदस्त कलाटणी दिली. पण म्हणतात ना, यशासोबत आव्हानही येतात. इंडस्ट्री तिच्या अभिनयापेक्षा तिच्या सौंदर्यावरच जास्त लक्ष देऊ लागली आणि मग तिचा एका वेगळ्याच लढ्याचा प्रवास सुरू झाला. ती म्हणते, माझं कौशल्य सिद्ध करण्यासाठी मला दुप्पट मेहनत करावी लागते. पण सोनाली हार मानणाऱ्यांपैकी नव्हती हे नक्की. पहिलं, तिने जाणीवपूर्वक अशा भूमिका निवडायला सुरुवात केली ज्या तिच्या अप्सरा इमेजला छेद देतील. दुसरं, प्रत्येक पात्राच्या अगदी खोलात जाऊन त्यावर प्रचंड मेहनत घेतली. आणि तिसरं, शब्दांनी उत्तर देण्याऐवजी आपल्या दमदार अभिनयानेच टीकाकारांची तोंड बंद करायचं ठरवलं. आणि तिनं जे ठरवलं होतं ना, ते करून दाखवलं. तुमची पार्श्वभूमी काय आहे यापेक्षा तुमची चिकाटी किती आहे हे महत्त्वाचं आहे. यश मिळाल्यावर पाय जमिनीवर ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेहनतीला कोणताही पर्याय नाही. हेच तिच्या यशाचं खरं रहस्य आहे. जिथे लोक गॉडफादर शोधतात तिथे तिने स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवला आणि जिथे लोक सुरक्षित भूमिका निवडतात तिथे तिने धाडसाने नवीन आव्हानं स्वीकारली. हाच तो फरक आहे जो तिला इतरांपेक्षा वेगळं ठरवतो. सोनाली कुलकर्णींचा प्रवास हा फक्त एका अभिनेत्रीचा नाही, तो एका तत्वाचा प्रवास आहे. हा प्रवास आपल्याला शिकवतो की कोणतीही ओळख नसताना फक्त स्वतःच्या हिमतीवर आणि कलेवरच्या निष्ठेनेही यश मिळवता येतं.